सर्व शेतकरी बांधवांना माझा सप्रेम नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांकरिता एक परत महत्वाची अपडेट समोर निघून आलेली आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्वदूर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे मित्रांनो. 100, 200, 300, 400, 500, 600 मिलीमीटर पर्यंतचा पाऊस झालेला आहे मित्रांनो. परंतु तरी सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी काही भागामध्ये पर्जन्यमापक यंत्र जे आहेत ते सुस्थितीमध्ये नसतात मित्रांनो. आणि ते चांगल्या स्थितीमध्ये नसल्याअभावी तिथली पाण्याची जी नोंद आहे त्या भागामधली ती पक्क्या अर्थाने जेवढा पाऊस त्या भागामध्ये झालेला आहे तर ती कुठे ना कुठे सदोष असते मित्रांनो. एक फिक्स सांगता येत नाही मिलीमीटर पाऊस मध्ये प्रमाणामध्ये कमी झाला की जास्त झाला. तर अशा काही भागातील शेतकऱ्यांकरिता शासनाकडून थोडासा दिलासा मिळताना दिसत आहे मित्रांनो. मुळात तर सर्वदूर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेलाच आहे ऑलरेडी. जवळपास म्हणजे 200, 300, 400, 500, 600 मिलीमीटर पर्यंत सुद्धा पाऊस झालेला आहे. परंतु ज्या भागामध्ये थोडाफार कमी जास्त झालेला असेल अशा भागातील शेतकऱ्यांकरिता सुद्धा एक दिलासादायक बातमी अशी आहे की धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याच्या पाहणी दौऱ्यादरम्यान अजित पवार दादा उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच प्रताप सरनाईक या सर्वांनी पाहणी दरम्यान अजितदादांनी त्या भागातील 65 मिलीमीटर पावसाची नोंद ही रद्द करण्यात येणार असल्याची माहिती काही सूत्रांकडून मिळालेली आहे मित्रांनो. तर ही थोडीफार काही भागातील शेतकऱ्यांकरिता थोडी दिलासादायक बातमी आहे मित्रांनो. सोबतच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून स्पष्ट सांगण्यात आलेले आहे की कुठेही शेतकऱ्यांकरिता निधी कमी पडू देण्यात येणार नाहीये मित्रांनो. तर मित्रांनो, तसेच महाराष्ट्र राज्य सरकारमधील सर्वच मंत्री, आमदार, खासदार यांना आपापल्या भागातील आणि ज्या ज्या भागामध्ये जे पालकमंत्री आहेत त्या सर्वांना आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावर नुकसानीची पाहणी करण्याकरिता जी सांगितल्या गेल्याची माहिती मिळालेली आहे मित्रांनो. परंतु आता खूप वेळ गेलेला आहे, खूप मोठ्या आणि खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करून ओला दुष्काळावर काहीतरी उपाययोजना करण्यात याव्या याची अपेक्षा आहे मित्रांनो. तर ही होती 65 मिलीमीटर रद्द पावसाची जी नोंद आहे ती रद्द होणार असल्याच्या खात्रीशीर माहितीबद्दलची अपडेट मित्रांनो. मित्रांनो, आपणा सर्वांना ही पावसाच्या 65 मिलीमीटर पावसाची नोंद रद्द होणार <clears throat> असल्याबद्दलची जी माहिती आहे आपणा सर्वांना कशी लागली मित्रांनो, ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा, लाईक करा आणि अशीच माहिती, विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर मिळवण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.